जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी एक जून पासून संपावर जात आहे. प्रत्येक निवडणुकीवेळी शेतकऱ्यांचं भांडवल करून स्वतःची पोळी भाजवणाऱ्या राजकारण्यांविरोधात बंड पुकारत एक जून पासून शेतकरी हा संपावर जात आहे. तर दुसरीकडे शेतकऱ्यांच्या या संपाकडे दुर्लक्ष करणाऱ्या या सरकारवर या संपाचा किती परिणाम होतो याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मात्र शेतकऱ्यांच्या या संपामुळे जनसामान्यांचं जनजीवन विस्कळीत होणार हे मात्र नक्कीच. याबाबतचा पाहूयात एक विशेष रिपोर्ट.
शेतकऱ्यांचा निरोप त्या किसान क्रांतीतर्फे की मुख्यमंत्री साहेब, तुम्ही आम्हाला उद्याची वेळ दिली, आम्ही तुम्हाला सांगतो आजच्या घडीपासून तुमची वेळ सुरू होती, उद्या संध्याकाळपर्यंत कधी पण या.
आशिया खंडातील भारत हा देश कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. महाराष्ट्रात शेतकऱ्यांचं प्रमाण सर्वाधिक असून उभ्या जगाचा पोशिंदा समजला जाणारा शेतकरी हा बेमुदत संपावर जाणार आहे. गंभीर समस्यांच्या विळख्यात अडकलेला शेतकरी हतबल होऊन विविध मागण्यांसाठी सरकारचं दार ठोठावत आहे. मात्र सरकारनं त्याच्याकडे पाठ फिरवल्यानं त्यांनी संपाचा मार्ग पुकारला.
टनाला खरेदी दिली आता पुन्हा परवा तरी रडतेच चालेल. तू जास्त पेपर वाचतो का?
त्यात प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या बेताल वक्तव्यानं तर शेतकरी वर्गांमध्ये प्रचंड संताप दिसून आला. एक जून म्हणजे उद्या शेतकरी संपावर जाणार आहे. एक जून पासून शेतकरी उत्पादित केलेला शेतीमाल दूध विकणार नाही. त्याचप्रमाणे शहराकडे जाणारा दूध आणि भाजीपाला देखील रोखणार असल्याची भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे. यापूर्वी देवेंद्र फडणवीस आणि विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकऱ्यांशी चर्चा करून संप मागे घेण्याची विनंती केली, परंतु त्याला यश आलं नाही. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करा, शेतीमालाला उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव द्या, शेतकऱ्यांना पेन्शन योजना लागू करा या प्रमुख मागण्या शेतकऱ्यांनी केल्या. शेतमालाचा लिलाव करताना काही मालाचा नमुना पाहून लिलाव केला जातो. नमुन्यासाठी जो माल घेतला जातो त्याचं वजन माप होत नाही, तो व्यापाऱ्याला फुकट दिला जातो किंवा बाजार समित्यात त्यांचा लिलाव करतात. नमुन्यात शेतकरी हा लुटला जातो. शेतकऱ्यांनी घेतलेला हा निर्णय सर्वसामान्यांना किती हिताचा वाटतो हे जाणून घेतलंय आमच्या प्रतिनिधींनी.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी संपाची हाक दिली आहे. काल मुख्यमंत्री आणि किसान क्रांती मोर्चाच्या सदस्यांच्यामध्ये झालेल्या चर्चे चर्चा ही असमाधानकारक असल्यानं शेतकरी संपाच्या निर्णयावर ठाम आहेत. शेतकरी कर्जमुक्ती याचबरोबर दुधाला पन्नास रुपये प्रति लिटर भाव मिळावा, शेतकऱ्यांना पेन्शन योजना सुरू व्हावी यासारख्या अनेक मागण्या शेतकरी करतात. तीन वर्षापासून सलग पडलेला दुष्काळ आणि याचबरोबर शेतकऱ्यांवर वाढत जाणारा कर्जाचा डोंगर यासारख्या अनेक समस्या शेतकऱ्यांसमोर आहेत. त्यामुळे शेतकरी हतबल झाला आणि शेवटी आत्महत्येसारखा पर्याय तो निवडतोय. आज जर आपण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा आकडेचा विचार केला तर एक गोष्ट आपल्या लक्षात येईल की शेतकरी किती मोठ्या प्रमाणावर आत्महत्या करतात. खूप मोठ्या प्रमाणावरती शेतकरी आज हतबल झालेला पाहायला मिळतोय. वेळोवेळी सरकारचं दार ठोकावल्यानंतर देखील शेतकऱ्याच्या मागण्या पूर्ण होत नाहीये आणि त्यामुळे शेवटी शेतकऱ्यांना संपावर जाण्याचा निर्णय घेतलाय. आपण बघूयात इथे काही शेतकरी आपल्याबरोबर आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नेमका हा संप किती दिवस चालणार आहे आणि संप संप चालू केल्यानंतर नेमका जर परिणाम दिसला नाही तर शेतकरी कोणत्या भूमिकेत असणार आहे हे पाहणं आता आपल्याला महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्याबरोबर काही शेतकरी वर्ग आहे, चला तर आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. आपल्याबरोबर एक भाजी विक्रेता आहे, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात. बाबा, तुमचं नाव?
बापूसाहेब विद्यार्थी.
आणि शेतकरी आता संपावरती जाणार आहेत उद्यापासून, तुमची काय
चांगली गोष्ट आहे. आमच्या शेती तालुक्याच्या शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला.
आणखी काय भावना आहेत तुमच्या?
शेतकरी मालाला भाव भेटत नाही ही एक मेन मुद्दा, पण तो का भेटत नाही याला तुम्ही विचार करा ना. कारण की आज गावाकडे लोकांना प्यायला पाणी नाही, अजून जनावरांना चारा नाही, त्यांचे खायचे हाल, शेतकऱ्यांचे हाल, त्यासाठी शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटला पाहिजे.
पालक दहा रुपये.
आमचं म्हणणं एवढंच आहे, फक्त लाखाचा पोशिंदा जो आहे तो जागला पाहिजे. म्हणजे जो सर्व सर्वांना पोशितो तोच आज जर मरतोय तर त्याला काय उपयोग आहे? मग आपण जगून काय फायदा आहे?
नक्कीच.
आपण जर आपल्यासाठी बघत तर मग शेतकरी कोणासाठी बघणार? शेतकरी दुसऱ्याचा विचार करतोय ना. पेट्रोल पंपावाले संपावर जाते, पुढे बँकेवाले संपावर जाते, शिक्षक संपावर जाते, डॉक्टर संपावर जाते, मग शेतकरी संपावर गेला तर काय होणार आहे?
सर, आपलं नाव?
शंकर लक्ष्मण जपे.
ओके, आणि येता कुठून तुम्ही?
हा, हातोळून हातोळण तीस किलोमीटर आहे इथून.
शेतकरी संपावर चाललाय, काय भावना आहे तुमच्या?
आता भावना एवढीच आहे, मस्त मालाला भाव मिळावा, पुन्हा आणखी शेतकऱ्याला काहीतरी अनुदान मिळालं पाहिजे. कुठल्या तरी शेतीने जे शेतकरी आहेत ना, ते वयस्कर असो नाहीतर ते काही असो, शेतकरी असले तर त्यांना थोडंफार मानधन म्हणून का होईना दोन हजार तीन हजार रुपये मिळाले पाहिजे.
पेन्शन मिळावी शेतकऱ्यांना, पेन्शनची योजना सुरू व्हावी ही मागणी देखील तुमची आहे.
आज आज योजना, हा ती योजना सुरू व्हावी, ती शेतीला खर्च करू शकते, काहीतरी वापरलं.
मात्र संप करूनही तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढचा पर्याय काय असणार?
आता पुढचा पर्याय तुम्ही शोधून आमची काय लेवट लावायची, आता आम्हाला तरी काय सांगता येईल त्याची.
आपल्याबरोबर एक शेतकरी महिला आहेत, त्यांच्या भावना आपण जाणून घेऊया. तर ताई, आपण आपले नाव?
माझं नाव सरस्वती भाऊसाहेब गोठे, बाबुर्डी गुंबी.
ओके, आणि कुठून आला तुम्ही? ओके, काय भावना आहे तुमच्या? शेतकरी संपावर चाललाय.
आमच्या भावना आहेत फक्त शेतकऱ्यांचे कर्ज माफ करा.
ओके,
ऐकू द्या, बोलू द्या.
हम्म.
आणखी
अजून शेतकऱ्याच्या मालाला बाजार पाहिजे.
आणखी काय वाटतं?
अजून आमच्या शेतकऱ्यांच्या मुलांना नोकऱ्या नाही का काम करायचे.
आता आपल्यासोबत एक शेतकरी आजी आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात. आजी, काय वाटतं, शेतकरी हा आता अ, संपावर गेल अ, जाणार आहे?
संपावर जाणार म्हणजे त्याला परवडतच नाही म्हणून जाणार ना ते संपावर. त्याला परवडलं तर नसताना गेला, त्याला परवडतच नाही ना काही. शेतकऱ्यांनी काय कर
काय वाटतं तुम्हाला, शेतकऱ्याला कर्जमाफी मिळावी का?
हा मिळ शेतकऱ्याला कर्ज माफ व्हायला पाहिजे, सोसायटी माफ व्हायला पाहिजे, शेतकऱ्याला लाईट बिल भरायला नाही पाहिजे. फुकट लाईट बिल अकरा दोन दोन वाजता लाईट नाही रात्रीचं. शेतकरी तवाच मग दारा धरतो तर तवा लाईट येते. रात्रीच करायचं सगळं त्याला काम. त्याला कष्ट पण जास्त आहे, त्रास पण जास्त आहे शेतकऱ्याला.
पाहिजे शेतकऱ्यांना.
शेतकऱ्यांनी महाग, शेतकऱ्याचा माल महाग विकायला पाहिजे. शेतकऱ्याच्या मालाला बाजारात येऊन कशाच्या जीवावर जगायचं? त्याला खर्च तर तेवढाच असतो.
शेतकऱ्यांनी घेतलेल्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही चांगलं वाटतं ना मला.
आपला जो पोशिंदा आहे तो आता संपावर चाललाय, तर आपण पाहूयात की सर्वसामान्यांवर या गोष्टीचा काय परिणाम होणार. तर काका, मला सांगा की आता आपला शेतकरी जो आहे त्याला कर्ज मुक- माफी मिळत नाहीये, त्यामुळे तो आता संपावर चाललाय, तर आपल्या सर्वसामान्यांवर याचा काय परिणाम?
शेतकऱ्यांना सरकारने शेतकऱ्यांना माफी द्यायलाच पाहिजे, कारण सरकारने आता जे कर्मचारी लोकांसाठी त्यांनी हे केलं आहे की ते म्हणजे विमा, सरकारी विमा त्यांनी आता कालचाच पेपरला आहे, जवळजवळ आज कितीतरी करोड लोक सरकारी लोकांचा विमा सरकारने केला आहे. मग एवढ्या लोकांचं सरकार हे करतं तर आपलं महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांच्या मागं का उभा राहत नाही, त्यांची कर्जमाफी का घेत नाही? कारण एवढं म्हणजे सगळ्यांसाठी तुम्ही हे करतात, शेतकऱ्यांसाठी पण त्यांनी तुम्ही हे करायलाच पाहिजे, त्यांची शेती माफ करायलाच पाहिजे.
आता युपी मध्ये योगी सरकार आलं तर युपी मध्ये कर्जमाफी झाली, मग महाराष्ट्रातच कर्जमाफी का नाही?
युपी सरकारने म्हणजे पूर्वीपासून त्यांच्यात हे त्यांनी हे केलं असेल सगळं संरक्षण करून त्यांनी बरोबर हे केलं, तर महाराष्ट्र सरकारला थोडं हे आलेली तरी महाराष्ट्र सरकार पटकन पटकन त्याच्यावर निर्णय घेऊन त्यांची शेती सगळं कर्जमाफी जरूर जरूर त्यांना द्यावी असं असं तरी वाटतंय.
आता आपला शेतकरी संपावर चाललाय, तर ह्याचा आपल्यावर काय परिणाम होईल?
परिणाम आपल्या होणार, कारण सगळं त्यांनी शेत शेतमाल पण त्यांनी आता सांगितलं की बाजारामध्ये आम्ही हे करणार नाही आणि शेतात जे माल आहे तो तिथं ठेवून म्हणजे हे का पूर्ण पा हे पाठवणार नाही बाजारपेठेत. मग लोकांचे सामान्य लोकांचे सगळं लोकांचे पण हाल होणार, सगळं महागाई वाढणार, शे शेतमालाचं हे वाढणार सगळं. अजून त्यांनी थोडी आता एक तारखेपर्यंत मुदत होती ती संपत झालेली, तर ते शेतकरी लोक सुद्धा त्यांचा ठोक माल इकडे आणणार नाही आहेत आणि शेतातच म्हणजे शेतीचं माल ते तिकडे शेतातच ठेवणार, आणणार नाही शहरात.
एकंदरीत काकांना असं सांगायचं आहे की सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलीच पाहिजे.
प्रतिनिधी शिवानी सोबत प्रतिनिधी Fazal Shaikh, N T V news Marathi. आत्ताच काही शेतकरी आणि भाजी विक्रेत्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. जगाचा पोशिंदा उद्यापासून संपावर चाललाय, काय नेमकं घडणार आहे, कशी परिस्थिती निर्माण होणार आहे, हे आत्ता आपण काही कॉमन पीपल असतील किंवा शेतकरी, भाजी विक्रेते यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत केलाय. तर आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की एक जून पासून चालू होणारा हा संप किती दिवस चालणार, आपल्याला नेमकं जाग येणार का, हा प्रश्न सध्या महत्त्वाचा आहे आणि हे पाहणं आपल्याला खूप महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन फजल शेख सह मी प्रतीक्षा काळे.
सरकारनं तर शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे पाठ फिरवली असून आता आमची लढाई आम्हालाच लढावी लागणार या उद्देशानं शेतकरी एकमेकांच्या हातात हात गुंफून बळीराजाचं राज्य केव्हा येणार याची वाट पाहतायत. Special report, N T V news Marathi.